प्रॉडक्ट्स आहेत खरोखरच अप्रतिम क्वालिटीचे प्रॉडक्ट्स एक्सपोमध्ये दिसले आहेत मी तर नक्की म्हणेन की ज्यांनी ज्यांनी एक्सपो पाहिला नसेल त्यांनी तर जरूर पाहा कारण इंडियातले वेगवेगळे मॅन्युफॅक्चर आज एका अमेरिका भाजप व्यापारी आघाडी पुणे आज एक्सप्लो फोर म्हणजे हे फोरा समाज म्हणजे मी जे आज हे इथं फोटं एक्झिबिशन केलेलं आहे त्याच्यात माझं त्यांनी बोलवलं त्या एक्झिबिशनमध्ये वाघमारे साहेब गांधा साहेब राहुल किर्लोजकर यांचे हस्ते व माझ्या हस्ते त्यांनी जे ओपनिंग केलं त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप धन्यवाद ज्या हिशोबाने हे गोरा समाज म्हणजे तो करत यांचं इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट जे मी बघितला आणि आम्ही बघतोय आणि ज्या हिशोबाने हे लोकं पुढं यांचं डेव्हलपमेंट करताय तर त्यांना माझ्यातर्फे आणि भाजप व्यापारी आघाडी पुण्याततर्फे खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र ते झालेलं आहे ह्याच्यात माझा एवढाच संदेश आहे आता जे यांनी ह्या स्टॉल केला आहे पुण्यातून महाराष्ट्रातून लोकांना बोलवतो वर्ल्ड वाईड बी त्यांचा डेव्हलप व्हा अशी आमचे त्यांचा सुटे या तुम्ही एक्सपोमध्ये यावे आणि बघावे की आमचा जे दाऊदी बोरा जे समाज आहे एक कंप्लीटली बिझनेस कम्युनिटी आहे त्यांचे केवढे डायव्हर्सिफाईड बिझनेस आहे आणि या एक्सपोचा उद्देश आहे की आम्हाला दाखवायचं जगाला की आमचे फक्त जे लोकांचा कन्सेप्ट असतो की दाऊदी बोरा कम्युनिटी फक्त हार्डवेअर आहे पण इकडे तुम्हाला हार्डवेअर नाही भेटणार तुम्हाला इकडे मॅन्युफॅक्चरिंग भेटणार आहे आणि आमचं एक, एक आम नवीन ट्रेंड आता सुरू केलेलं आहे सैना साहेबांनी हे सगळ्यांनी आता ट्रेडिंगमधनं सगळ्यांनी मॅन्युफॅक्चरिंगकडे जावं जावावं त्यासाठी आम्ही हे पाऊल घेतलेलं आहे आणि ते आमचं मेन उद्देश आहे की आम्हाला सगळ्यांना हे संदेश द्यायचा आहे की आता इथे आपण सांगतो की वी द चेंज इज परमनेंट सांड नॉन एल्कोलीके वी आर ट्वेंटी फाय इयर्स ओल्ड दुबई बेस्ड कंपनी हमारा भी इंडिया में वेबसाईट बी आहे हमारे आउटलेट्स बी आहे और हम टारगेट कर रहे हैं कि हर स्टेट में अभी विद इन वन ईयर हमारे हर स्टेट में हर आउटलेट ओके okay. इतरा में कौन से कौन से इत्र में हमारा बहुत बो, बहुत वेराइटी है सब फैमिले